ही नेट खूप महिन्यांपूर्वी, मागच्याच वर्षी ही नेट ऑर्डर केली होती आपल्या ॲपलच्या झाडासाठी. तुम्हाला माहिती आहे, खूप छान. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:30 झालेले आहे आणि लवकर आज आवरून झालं माझं. सकाळीच आवरायला सुरुवात केली होती मी आणि आता थोडेच दिवस राहिलेले आहे जाण्यासाठी आणि लवकरच तुम्हाला कळणार आहे कधी जाणार आहे आम्ही. तर पॅकिंग तर हळू करायला सुरुवात केलेली आहे. जेवढं पण खाण्याचं सामान आहे थोडंफार आम्ही बॅगमध्ये ठेवलेलं आहे आणि जेवढ्या पण बॅग्स आहे त्या आम्ही खाली आणून ठेवून देऊ आणि पटापट मग पॅकिंगला सुरुवात करू. बॅग्स तर तुम्ही बघितलं, आणून ठेवलं तर पटापट मी त्या क्लीन पण करून ठेवून दिल्या होत्या. पण त्या बॅग याच्यासाठीच आणल्या होत्या का जेवढं पण खाण्याचं सामान आहे ना ते अगोदर बॅगमध्ये ठेवून देऊ आणि मग हळूहळू सगळे कपडे भरूया. आणि ते तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलंच होतं. पण सगळं लिस्टप्रमाणे झालेले आहे, वस्तू घेतलेल्या आहे, तरी पण एकदा परत मी कपडे चेक करते व्यवस्थित आहे का नाही. कारण की आता जे लागत होते ते व्यवस्थित भरून ठेवले, पण ऐन वेळेस कसं असं नको व्हायला, अरे हेच कपडे राहून गेले, तेच कपडे राहून गेले, असं नको व्हायला. म्हणून परत एकदा मी चेक करून घेणार किंवा अननेसेसरी जर वाटले कपडे खूप जास्तच होत आहे किंवा एवढे लागणार नाही आहे तर ते मी कपडे बाजूला ठेवून देणार. मग उगाचच एवढं वजन नको, कारण की तिथे पण थोडीफार आम्ही शॉपिंग करणार आहोत. तर मग जास्तीचं उगाचच सामान व्हायला नको आणि साहजिकच आहे, आपण जिथे फिरायला जातो तर थोडीफार शॉपिंग आपण करतोच. तर आजचं तर ढगाळलेलं वातावरण आहे. नाश्ता झाला होता सकाळीच. परी गेलेली आहे स्कूलला, बेला आहे आज. त्याचं कारण हे का बेलाला जागच आली नाही सकाळी आणि त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे. खूप असं थकल्यासारखं तिला वाटत होतं. मे बी काल गार्डनमध्ये खेळली असेल ती, त्यामुळे असू शकतं, पण तिला उठायलाच झालं नाही सकाळी. आणि खूप कमी वेळेस असं होतं किंवा परिबेला खूप कमी वेळेस असं होतं का सुट्टी घेतलेली आहे आणि घरी राहतात. एक तर फक्त तब्येत बरी नसते तेव्हा एखाद्या वेळेस सुट्टी झाली तर झाली, नाही तर अदरवाईज असं थकण्यासारखं वगैरे तर असं काय होत नाही. तर आता बघते ते नॉर्मल जे रुटीन असतं ते, पण त्या अगोदर काय करायचं आहे ते स्वयंपाकाचं तर मी करणारच आहे, पण थोडंसं मला आहे ना किचनचं आहे ना थोडं क्लीन करून वस्तू व्यवस्थित ठेवायची आहे. कारण की आता महिनाभर नसणार आहोत, तर एक महिना घर बंद राहिल्यावर किंवा किचन मध्ये काहीच बनणार नाही, सगळं बंद असल्यावर मग उगाचच म्हणजे असं काही खराब वगैरे व्हायला नको, म्हणून ते सगळं मला व्यवस्थित चेक करायचं आहे आणि ते व्यवस्थित वस्तू मी ठेवून देणार आहे. तर तसं मी थोडंफार तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार. आणि आज महत्त्वाचं म्हणजे मनोजला पिठलं भाकरी आणि ठेचा खायची इच्छा झालेली आहे. तर परत एकदा त्यांना विचारते बनवायचं आहे का, कारण की ते 2-3 दिवसापासून म्हणत होते कोमल आहे ना मला पिठलं आणि भाकरी आणि ठेचा खायची खूप इच्छा झालेली आहे. तर परत एकदा विचारते त्यांना आणि पटकन बनवायला सुरुवात करते आणि बाकीचं जे दिवसभराचं जे रुटीन आहे ते पण शेअर करते.
जस्ट स्वयंपाक झाला, भाकरी केल्या, चपात्या केल्या, भात, पिठलं आणि ठेचा, झणझणीत ठेचा तुम्ही बघू शकता. असं तोंडाला मस्त पाणी सुटलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पिठलं भाकरी ठेचा कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतो. आणि खूप दिवसानंतर मी हा बेत बनवते, ते पण मनोजने सांगितलं मला म्हणून, नाहीतर मग काही ना काही वेगळं बनवतच असते. आणि शेपू पण होती, तर मग पॉसिबल झालं तर शेपू मी संध्याकाळी बनवणार. ॲक्च्युली दुपारी बनवायचं होतं मला, पण म्हणून सांगितलं कोमल नको, शेपू संध्याकाळी बनवू. आणि मुगाची डाळ टाकून मला शेपूची भाजी आवडते. आणि पटकन आता जेवण करून घेते मी. आणि किचनचं आहे ते मला थोडंसं क्लीन करायचं आहे. आणि ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे, टोस्टर, मिक्सर, ते पण मला थोडंफार आहे ना असं क्लीन करून घ्यायचं आहे. तसं दाखवते मी तुम्हाला. आणि चला आता मी जेवण करायला बसते आणि नंतर बोलते. पटापट जेवण दाखवते तुम्हाला. हे बघा इथे मस्त पिठलं, गरमागरम पिठलं, ठेचा, भाकरी, भात आणि ते आहे चपात्या आणि ते सोबत घेतलेला आहे कांदा. चला आता आता मी जेवण करतो. दुपारचे 3:30 झालेले आहे. बेला अजून झोपलेली आहे आणि 4 ते 6मध्ये बेलाच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे. बेलाची मंडेला 2 टाईम स्कूल असते. तर आजच्या मीटिंगमध्ये ॲक्च्युली मुलांनी म्हणजे त्यांच्या मुलांनी वर्षभरामध्ये कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहे ते बघायचे असेल ना तर त्याच्यासाठी आज मीटिंग आहे. तर मनोज आता तिथे जाणार आहे, मी जाऊ शकत नाही. त्याचं कारण हे का मला परीला घेऊन जायचं आहे बॅडमिंटनच्या क्लासला. जर मी तिथे गेले तर मग ते राहून जाईल आणि तिथून आल्यानंतर परत मला घराचं आवरायचं आहे, घरातलं आवरायचं आणि त्याच्यानंतर परत परत परीला मला घेऊन जावं लागणार. त्यापेक्षा मग मनोजने सांगितलं मी जातो तिथे आणि मग तू परीसोबत जा. तर मनोज आता जाणार आहे, त्या अगोदर मी चहा ठेवते आणि बॅग्स आणून ठेवलेल्या आहे कपड्यांच्या. बघा इथे त्या बॅग्स काढून ठेवलेल्या आहे. एका साईडला खाण्याचं सामान तिथे ठेवलेलं आहे, तिथे कोपऱ्यात बॅग आहे ना तिथे ना खाण्याचं सामान ठेवलेलं आहे त्या बॅगमध्ये. त्या बॅग्स आणून ठेवलेल्या आहे. बाकीच्या ज्या बॅग्स आहेत त्या आणून ठेवते मी इथे, म्हणजे आम्हाला इझी पडेल आता पॅकिंग करण्यासाठी. थोडेसेच दिवस राहिलेले आहे, एकदम थोडे दिवस, एकदम थोडे दिवस. तर खूप एक्सायटेड आहे सगळं पॅकिंग वगैरे सगळं करण्यासाठी आणि सगळं एक्सप्लोअर करण्यासाठी आणि त्या कंट्रीज फिरण्यासाठी खूप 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 भारी वाटतंय. तर चला अगोदर चहा ठेवते आणि नंतर बोलते. थोडा वेळ जायचं आहे मला आता परीला घेऊन. आणि परी कोंब घेऊन ये ना, जा ना. बेलाला पण मी नंतर उठवलं, फ्रेश केलं आणि मनोजसोबत पाठवलं मीटिंगसाठी. आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या तिच्या. मॅथमॅटिक्समध्ये पण चांगले, ड्रॉइंग पण चांगले आहे आणि तिच्या टॉईज वगैरे जे आहे ते पण शेअर करते. इवन तिचं जे बिहेवियर आहे तिच्या फ्रेंडसोबत ते पण चांगलं आहे. तर नॉर्मली हे होतं आणि म्हणूनच मग मी गेले नाही, कारण की बघा आता लगेचच मला जायचं आहे परीला घेऊन आणि परीला सोडून मी परत येणार आहे. नॉर्मली मी 2 तास तिथे असायचे, गप्पा वगैरे मारायचे माझ्या फ्रेंडसोबत, पण मला आता घरात कामं आहे, हे सगळे कपडे आणून ठेवायचे आहे, त्यामुळे तर परीला म्हटलं तू थांब तिथे आणि मग मी येऊन जाणार, कारण की 2 तास, मग 2 तासामध्ये स्वयंपाक पण होऊन जातो, घरातला जो पसारा आहे तो पण आवरून होऊन जातो.
तिचं पण जेवण झालं, स्कूलमधनं आली ती आणि तिने दाखव बाबा, तिने रेसिपी बुक घेऊन आले.
Cook book.
झालं तर रेसिपी बुक घेऊन आली ती. हे घे परी, हे पण ठेवून दे ड्रॉवरमध्ये. हे बघा, हे पूर्ण बेकिंगचं आहे, त्यामध्ये ऑल रेसिपीज आहे, सगळं आहे त्यामध्ये. इवन डेझर्टपासून तर सगळ्या गोष्टी आहेत तिथे.
डेझर्ट पण आहे, स्नॅक्स पण आहे.
स्नॅक्स पण आहे, डेझर्ट पण आहे, ड्रिंकमध्ये पण आहे इवन.
ड्रिंकमध्ये नाही आहे.
हां, मग
हे क्रिसमससाठी, हे बनीसाठी पण होतं, ईस्टर.
ऑल कुकीज पण आहे परी, डिफरंट डिफरंट टाईपच्या त्याच्यामध्ये कुकीज पण आहे. तर ती कुठे घेऊन आली? लायब्ररीमधनं घेऊन आली.
लायब्ररीमध्ये खूप बुक्स आहे, पण कोणी घेत नाही. मग हे चांगलं दिसत, मग मी हे घेतलं.
छान आहे. तर परी अशा वेगवेगळ्या
या सॅटर्डेला आपण काहीतरी बनवायचं का याच्यामध्ये?
ट्राय करू, नक्की ट्राय करू आपण. ओके.
हे.
हो, ट्राय करूया. तर चला, परीचं आवरून झालं, आता मी निघते थोडा वेळात आणि तिथून आल्यानंतर बाकीचं जे आहे ते शेअर करते. संध्याकाळचे 5:30 झालेले आहे आणि मगाशीच बेला आली, तिला भूक लागलेली आहे. तर म्हटलं आता स्नॅकमध्ये तिला काय देऊ शकते, तर वेगवेगळं मी स्नॅकमध्ये देत असते. मखाने देत असते, कधी फ्रूट देत असते, घरात जे हेल्दी असेल ना अवेलेबल ते देत असते मी. तर आता घरात स्वीट पोटॅटोज होते, म्हणजे रताळे. तर रताळे खूप हेल्दी आहे, विटामिन बी भरपूर प्रमाणात आहे, फायबर भरपूर प्रमाणात आहे. तर हे मी घरात ठेवते आणि जास्त काय मी असं एफर्ट्स घेत नाही, काहीतरी रेसिपीज पाहिजे नाही. तर सिम्पल याला तुम्ही बॉईल करून सुद्धा मुलांना कट करून खायला देऊ शकता. पण त्यामध्ये मी एक गोष्ट ॲड करते जेणेकरून अजून हे रताळे ना हेल्दी होतात आणि टेस्टी सुद्धा लागतात. तर मी काय करणार आहे, आता याला स्वच्छ धुवून घेते आणि हे मी पण खाणार आहे, मनोज पण खातील आणि परिबेला पण खातील. आणि हाफ जरी खाल्लं ना तरी पण पोट भरतं. आणि टिफिनला सुद्धा मी हे रताळे देत असते परिबेलाला बॉईल करून हाफ हाफ. थांबा, ह्या अगोदर वॉश करून घेते मी. आणि मी स्टीमर ऑलरेडी ठेवलेला आहे गॅसवर मगाशीच. आणि याला मधून कट करायचं आहे आपल्याला. हे असं ठेवलेलं आहे मी बॉईल करायला आणि वरती झाकण ठेवते मी.
बघा, अशा पद्धतीने मी स्टीम करायला ठेवते आणि 10 ते 15 मिनिटामध्ये इझिली स्टीम होतात. ॲक्च्युली आपल्या आजूबाजूला अशा भरपूर वस्तू असतात, फळं असतात, भाज्या असतात, पण कधी कधी ना आपल्याला समजत नाही काय हेल्दी आहे. तर मला असं वाटतं कधी कधी ना आपण ना त्याबद्दल जाणून घेतलं पाहिजे. व फायबरची पण खूप गरज असते, प्रोटीनची पण खूप जास्त गरज असते आणि त्यासोबतच कार्ब्सची पण गरज असते. असं नाही का कार्ब्सची गरज नसते, तर कार्ब्सची पण गरज असते आपल्या शरीरासाठी. तर मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी ते करत असते. आता 15 मिनटं वाट बघते आणि मग दाखवते. बेलाचा स्टडी टाइम झालेला आहे आता, तर तिला स्टडीला बसवते मी.
मम्मा, इझी आहे.
इझी आहे, पण ते व्यवस्थित करून देते तुला. एक तास तर बेलाला बसवणार आहे मी स्टडी करायला. ओपन कर. ते स्केलमध्ये दिलेलं आहे ना, तिथेच परफेक्ट लिहायचं आणि बोलायचं. ओके?
मी इथे बघते कसं लिहिलंय.
हो, ते पण बघ आणि तिथे पण काउंट कर. ओके?
ओके. 63, 64, 65, 5, 66, 64, what?
हां. हां. Sweet potatoes boil झालेले आहेत. अगोदर बेलाला देते मी. आणि इथले जे तुम्ही बघितलं ना, त्याचा कलर थोडासा वेगळा असतो, असा आतमध्ये असा लालसर नाही, एकदम असा ऑरेंज कलर आहे. थोडासा ना मध्ये असा कट करून त्याला गार होऊ देते मी. आणि हे हेवी असतं.
8.
हे बघा, असं कट करून काय करते मी,
6.
थोडंसं वाफ गेले ना
9.
तर यामध्ये मी थोडंसं तूप ॲड करते. तूपमुळे काय होतं, टेस्ट खूप छान लागते आणि अजून ते हेल्दी. आणि ऑलरेडी ते गरम आहे ना, हे तूप टाकल्यामुळे ते वितळून जातं. खूप जास्त अति नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडंच टाकायचं तूप. हे बघा, तूप पण लगेच वितळून गेलं त्यामध्ये. एक स्पून घेते मी. सगळ्यात हेल्दी स्नॅक आहे हे. म्हणजे असं लगेचच स्पूनने तिला खाता येईल. आणि त्याचं जे वरचं जे वरची जी साल आहे ते पण आपोआप लगेच निघून जातं. चल बाबा.
3. मग असं का?
गुड. हो, परफेक्ट. गार केलं मी.
गार झालं. खा पण आणि ते लिहायचं पण काम करतो. गार झालं. ओके, कवर काढून दिलंय. आणि याच्या आतमधून असं करून खायचं. ओके, खायचं पण आणि मग स्टडी पण करायची. ओके, मी पप्पाला देते आता. ओके, मी काय करते सध्या, एक एक ड्रॉवर जे आहे ना ते क्लीन करते, जेणेकरून जाण्या अगोदर सगळं किचन क्लीन राहील. आणि ही माझी पहिल्यापासूनची सवय आहे, तुम्हाला माहिती आहे. नेहमी आपण किचन क्लीन करून ठेवतो, पण जास्त दिवस जर घर बंद असेल ना तर या गोष्टी तर करायलाच पाहिजे. आपण असा पण विचार करतो नाही आल्यानंतर ना आपण आवरू सगळ्या गोष्टी आणि आल्यावर क्लीन करू, नाही, तेव्हा तर उलट जास्त काम पडतं. ऑलरेडी आपण एवढं थकलेलो असतो, त्याच्यानंतर बॅग्स अनपॅक करायच्या असतात आणि त्यानंतर मग एवढं सगळं क्लिनिंगचं होत नाही. तर मी नेहमी असा विचार करते, बाकीचं फ्लोअर क्लीन वगैरे तर ठीक आहे, पण हे ड्रॉवर्स वगैरे आपण अगोदरच क्लीन करून ठेवलं ना तर त्यानंतर मग आपल्याला जास्त असं काम करायला डिफिकल्ट होत नाही क्लिनिंग वगैरे. आणि किचनच्या बाबतीत तर मी थोडी जास्त काळजी घेते.
8,
तर हे आता क्लीन करून घेते आणि हे जे आहे ना या बरण्या पण लगेचच पुसून घेते मी.
9, 9, 90, 9.
नॉर्मली पुसून ठेवते बरण्या, म्हणजे लगेचच पुसून ठेवते आणि लगेचच वस्तू जागच्या जागी ठेवून देते. मनूला पण दिलेलं आहे मी स्वीट पोटॅटो खायला थोडंसं तूप टाकून, आणि बेलाला पण मगाशीच दिलं, तिचं पण संपत आलेलं आहे. आणि स्टडी पण साईड बाय साईड चालू आहे.
माझं ऑलरेडी झालंय.
झालंय? गुड. सांगते झालंय, तिचं फिनिश झालंय.
काय?
फिनिश झालं ना तुझं स्टडी आणि स्नॅक?
काय? हा. ऑलरेडी.
हां, ओके, गुड.
स्नॅक नाही, ते स्वीट पोटॅटो बॉईल आहे.
हा, स्वीट पोटॅटो पण ते नाश्ता आहे ना, नाश्त्याला स्नॅक म्हणतात ना.
या.
मग
मम्मा, झालं.
झालं?
अजून नाही झालं.
करते.
19 लिहायचं. झालं.
झालं?
हा.
गुड. आणि हे चहा साखरेचे जे डबे आहेत ते पण पुसून घेतले मी आणि हे पण ठेवून दिले.
माझं झालं.
काय झालं?
माझं झालं.
ही नेट खूप महिन्यांपूर्वी मागच्याच वर्षी ही नेट ऑर्डर केली होती आपल्या ॲपलच्या झाडासाठी. तुम्हाला माहिती आहे खूप छान ॲपल्स आले होते, पण पक्ष्यांनी ते तोडून टाकले होते. पण उद्या जर पॉसिबल झालं ना तर ही नेट आम्ही ॲपलच्या झाडाला लावणार आहोत. पण थोड्या ज्या फांद्या आहेत ना त्या कट कराव्या लागणार आहेत आणि कसं करणार आहोत ते बघूया, कारण आजच करायचं होतं पण पाऊस पडायला लागला, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. कारण की पाऊस पडतो ना तर गार्डनमध्ये पूर्ण चिखल होऊन जातं, त्यामुळे मग आम्ही अवॉइड केलं. का उद्या जर चांगलं वेदर असेल ना, तरी पण आजचं जे वेदर आहे ना ते 14-15 डिग्रीज होतं, पण नंतर इथे सडनली तुम्हाला माहिती आहे वेदर चेंज होतं, तर मग पाऊस पडायला लागला. तर मग आता ही नेट मी वरतीच काढून ठेवलेली आहे. मनोजला उद्या जर वेळ मिळाला तर पटकन ते ग्रास वगैरे आहे ना ते कट करण्याचा आम्ही ट्राय करू. ॲटलिस्ट जाण्या अगोदर ते पण थोडंफार क्लीन असेल ना तर बरं होईल, नाही तर मग ग्रास आहे ना खूप मोठं होऊन जाणार आणि कट करायला थोडंसं डिफिकल्ट जातं. तर तसं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच. आणि भरपूर जणांचे कमेंट्स आले ते कोमलताई पहिल्यासारखं गार्डन कर, छान झाडं मस्त लाव तू, तुझं जे गार्डन आहे ते एकदम छान भरू दे. तर होतील त्या गोष्टी हळूहळू आणि बघूया. चला मी इथं हे ठेवते आणि परीला जाते आता मी थोड्या वेळात आणायला आणि नंतर मग बोलते. नेहमीचं रुटीन. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, छोटासाच व्हिडिओ असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.